महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पक्षाला धक्क्यावर धक्के बसणार असल्याचे संकेत मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात इनकमिंगला सुरुवात झाली आहे. पक्षाचे प्रमुख Sharad Pawar हे भाजप आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बड्या नेत्यांचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेत आहे. Sharad Pawar यांनी आतापर्यंत अनेक मतदारसंघामध्ये भाजप आणि Ajit Pawar गटाला खिंडार पाडला आहे. कोल्हापूरच्या कागलमध्ये भाजप नेते समरजित घाटगे यांनी Sharad Pawar गटात प्रवेश केला. तसेच इंदापूरमधील भाजपचे बडे नेते हर्षवर्धन पाटील यांनी नुकतंच Sharad Pawar गटात प्रवेश केला आहे. यानंतर Ajit Pawar गटातील आणखीन एक बडा नेता Sharad Pawar यांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. Sharad Pawar चौदा तारखेला फलटण दौऱ्यावर आहे. त्यांच्या या दौऱ्यावेळी Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. रामराजे निंबाळकर हे Ajit Pawar गटात गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीवेळी माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर यांचा देखील विरोध होता. माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा अशी रामराजे यांची मागणी होती, पण ते शक्य होऊ शकलं नाही. अखेर त्यांच्या प्रवेशाचा मुहूर्त ठरल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. येत्या चौदा तारखेला ओमराजे निंबाळकर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.